नमस्कार मित्रांनो, मध्य प्रदेशाहून आलो आणि एक अत्यंत वाईट बातमी कळली. किंबहुना Vilas Naik हे यूट्यूब चॅनल केल्यानंतर श्रद्धांजलीसाठी म्हणून असं भावपूर्ण बोलण्याची पहिलीच वेळ असेल. मित्रांनो, मनोहर गजानन जोशी, बाळासाहेबांचे पंत. एकोणीसशे शहाऐंशी साली मी शिवसेनेच्या कामाला लागलो. आज अनेक आठवणी सरांभोवती गुंतल्या. माझं पहिलं पुस्तक एकनाथ धड हे माझ्या पन्नासाव्या वाढदिवसाला प्रकाशित झालं. मनोहर जोशी त्यावेळेला लोकसभा अध्यक्ष होते, शिवसेना नेते होते. अधिवेशनाच्या आदल्या दिवशी अलिबाग येथे सव्वीस ऑगस्ट दोन हजार बाराला येऊन त्यांनी ह्या पुस्तकाचं प्रकाशन केलं. केवळ प्रकाशनच केलं नाही तर एक दीर्घ प्रस्तावना या पुस्तकासाठी दिली. अनेक किस्से त्यावेळी मनोहर जोशींनी अलिबागकरांना सांगितले. सरांचं आणि माझं वेगळं नातं होतं, घरोब्याचं होतं, एक वेगळे स्नेहसंबंध होते, विश्वासाचं नातं होतं. सर मुख्यमंत्री असताना, विरोधी पक्षनेते असताना, शिवसेना नेते असताना आणि नंतर लोकसभा अध्यक्ष झाल्यावर अनेक वेळा सरांच्या सरकारी गाडीतून सरांच्या मांडीला मांडी लावून गप्पा मारण्याचं भाग्य मला लाभलं. सरांबरोबर आम्ही वादही घालायचो. सर अनेक वेळा आम्हाला समजावून सांगायचे. सरांचं जसं माझ्यावर प्रेम होतं तसंच गणेश नाईक, सुधाकर पाटील, प्रभाकर मोरे, प्रवीण दरेकर यांच्यावर सुद्धा प्रेम होतं. पण तरी सुद्धा रायगड म्हटलं की Vilas Naik हा त्यांना पहिला आठवायचा. मुख्यमंत्री पदाच्या काळातही अनेक वेळा त्यांनी मला बोलावून घेतलं. सुदैवाची बाब हीच, आज अभिमानाने सांगण्यासारखी बाब हीच की सरांच्या कोणत्याही पदाचा वापर मी माझ्या स्वार्थासाठी केला नाही किंवा सरांमार्फत एकही पैशाची कमाई मी करू शकलो नाही, याचा सार्थ अभिमान आज मला वाटतोय, एक शिवसैनिक म्हणून वाटतोय. सर प्रचंड धोरणी होते. कोणाला किती अंतरावर ठेवायचं, कोण कसा आहे याची इत्यंभूत माहिती सरांकडे असायची. सरांकडे साप्ते सर नावाचा विश्वासू माणूस होता. सरांकडे महाडिक नावाचा एक अत्यंत विश्वासू पीए होता.
सरांना माणसं पारखण्याची एक वेगळी शक्ती होती. अविनाश धर्माधिकारी त्यावेळेला रायगडचे जिल्हाधिकारी होते. सरांनी स्वतःकडे त्यांना खेचून घेतलं. अविनाश धर्माधिकारी मंत्रालयात आल्यानंतर अनेक पदाधिकारी नाराज झाले. विशेषतः शिवसेनेच्या आमदारांची कामं अडवली जायची. जी वेडी वाकडी कामं आहेत ती सर अजिबात करायचे नाही आणि त्या सर्वांना अविनाश धर्माधिकारी धैर्याने तोंड द्यायचे. अनेक अधिकारी सरांबरोबर असायचे, पण आमचा त्यांच्याबरोबरचा असलेला राबता बघून आम्हाला त्यांनी कधीही अडवलं नाही. सर विरोधी पक्षनेते होते तेव्हा सरांच्याच गाडीतून संपूर्ण कोकण दौरा फिरण्याचं भाग्य मला लाभलं. या काळात सर अनेक विषयांवर गप्पा मारायचे. अगदी मुख्यमंत्री असतानाही शिवसेना शाखेत जाऊन रानडे रोडवरच्या त्या शाखेत सर बसायचे. त्यामुळे सरांना अगदी जवळून पाहण्याचा योग, सरांच्या आयुष्यातले सर्व चढ उतार, कौटुंबिक सुखदुःख बघण्याचा योग आम्हाला आला. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सरांवर अनेक आरोप व्हायचे, परंतु सर हे शिवसेनेचा एक सभ्य चेहरा होता. सर शिवसेना भाजप युतीतील एक महत्वाचा दुवा होते हे विसरून चालणार नाही. आणि सर मुख्य म्हणजे शिवसेना प्रमुखांचे योग्य सल्लागार होते. अनेक जण यामुळे नाराज व्हायचे. अगदी प्रमुख नावं घ्यायची तर छगन भुजबळ, नारायण राणे ही तर आहेतच. सरांना ज्या पद्धतीने पाय उतार व्हावं लागलं, आशिष कुलकर्णी नावाच्या अगदी साध्या शिवसैनिकाकडून किंवा शिवसेनेच्या साध्या सचिवाकडून ज्या पद्धतीने चिठी मिळाल्यानंतर सरांनी वर्षा बंगला खाली केला, त्या हृदय आठवणी आज दाटून येतात. सरांनी मुख्यमंत्र्याची शपथ घेतली त्याच्या दोन दिवस अगोदर काही जबाबदाऱ्या माझ्यावर टाकल्या. मला तो दिवस आजही आठवतोय. होळी रायगडमध्ये मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. याच होळीच्या रात्री शेका पक्षाचे नेते यांना घेऊन आम्ही सरांबरोबर बैठक घेतली. शेका पक्षाने त्यावेळेला मोठा दिलदारपणा दाखवला. खरं तर त्यापूर्वी प्रभाकर पाटील आणि दत्ता पाटील हे शेका पक्षाचे नेते होते, दिबा पाटील होते, मोहन पाटील आमदार होते, विवेक पाटील आमदार होते, पंडित पाटील जिल्हा परिषदेत होते, मीनाक्षी पाटील आमदार होत्या. परंतु या सर्वांनी अगदी देशमुखांसहित सरांची भेट घेतली, सरांना जाहीर पाठिंबा दिला आणि त्याच दिवशी सरांचा शपथविधी झाला.
त्यामुळे त्या शपथविधीला आम्ही अगदी व्ही I P सारखे तिथे उपलब्ध होतो. सरांना मुख्यमंत्री पदाची जेव्हा खुर्ची बहाल झाली, सरांच्या केबिनमध्ये त्या खुर्चीच्या शेजारी अनेक आमदारांच्या गर्दीत मीही सरांबरोबर होतो. सरांनी अनेक महत्वाचे निर्णय रायगड जिल्ह्याबद्दल घेतले. विशेषतः रायगड जिल्ह्याचं आज जे औद्योगिकरण दिसतंय, रायगड जिल्ह्याची आज जी प्रगती दिसते, त्याचा खऱ्या अर्थाने आराखडा सरांनी बनवला होता. सरांची ती दूरदृष्टी होती. मुख्यमंत्री असताना सुद्धा सर नानवीला यायचे. आम्ही पूर्ण रात्र सरांसोबत असायचो. नानवीच्या सरकारी वसतिगृहात आम्ही राहायचो. सरांनी अनेक सभा रायगड जिल्ह्यात गाजवल्या. नंतरच्या काळात सर अपमानित होऊ लागले. पुढच्या पिढीने सरांना विश्वासात घेतलं नाही किंवा बाळासाहेबांनी जेवढा विश्वास सरांवर ठेवला होता तेवढा विश्वास सरांवर उद्धवजी ठाकरे यांनी ठेवला नाही, असंच म्हणावं लागेल. आज त्या सर्व आठवणी उघडण्यात अर्थ नाही, परंतु आज शिवसेनेची जी वाताहत झाली ती सरांसारखा एखादा मोठा हिरा खड्यासारखा बाजूला केल्यामुळे झाली असं म्हणायला हरकत नाही. सरांनी स्वेच्छानिवृत्ती प्रकटली. सरांना तब्येत साथ देत नव्हती, कौटुंबिक विवंचना होती. सरांचा कल थोडा राज ठाकरेंकडे असायचा, त्यामुळे कदाचित उद्धवजी ठाकरे नाराज असतील. पण निवृत्तीच्या काळात सर आणखीन दुर्लक्षित होत गेले. शिवाजी पार्कवरचा तो कटू प्रसंग अनेकांच्या मते टाळता येण्यासारखा होता, परंतु टाळला गेला नाही आणि सरांना ते शल्य खूप मोठे होते. सरांनी अर्थात कधीही नाराजी व्यक्त केली नाही. आमच्यासारख्या जवळच्या लोकांनी सरांना अनेक वेळा बोलतं करायचा प्रयत्न केला, पण सरांनी तोंडातून कधीही अवाक्षर काढलं नाही. हा सरांचा मोठेपणा. विष्णू आचरेकर सारख्या कार्यकर्त्याचा खून रायगड जिल्ह्यात अलिबाग तालुक्यात चौल येथे झाला. तेव्हा विक्रम इस्पात म्हणजे बिर्ला प्रकल्प येऊ घातला होता. सरांनी त्यावेळेला अंत्ययात्रेला हजर राहून ज्या पद्धतीने आम्हाला धीर दिला, शिवसैनिकांना शांत केले, ते वाखाणण्यासारखं. आज अनेक प्रसंग दाटून येतात. आज सर पंचतत्वात विलीन होत आहेत. सरांबद्दल बोलायचं तर अनेक आठवणी, अनेक प्रसंग नजरेसमोर अगदी चित्रपटासारखे निघून जात आहेत. सर मुख्यमंत्री झाले त्या दिवशी सरांच्या बेडरूममध्ये आम्ही अगदी ठराविक काही जण लोक होतो.
तिथून मग आम्ही सर्व बाळासाहेबांकडे गेलो. दत्ताजी नलावडे, नारायण राणे यांना सुद्धा मातोश्रीत त्यावेळेला प्रवेश नव्हता. ते बाहेरच्या कथड्यावर पाय सोडून बसले होते आणि दोन तास आम्ही खलबत करून सरकार स्थापण्याबद्दलची चर्चा करत होतो. सरांबरोबर अनेक बैठका मातोश्रीवर आम्ही घेतल्या. विशेष म्हणजे त्या एकोणीसशे शहाऐंशीच्या पासून नव्वदच्या काळापर्यंत रायगड जिल्ह्यात शिवसेना वाढवण्यासाठी सरांनी अपार कष्ट घेतले. सरांबरोबर आनंद दिघे साहेब असतील, गणेश नाईक असतील, मोतीराम तांडेल असतील, गजानन वर्तक, सुभाष देसाई, लीलाधर डाकी, अनेक नावं घेता येतील. हे सर्व अगदी दत्ताजी साळवींपासून सर्व शाखांच्या उद्घाटनासाठी दर आठवड्याला रायगड जिल्ह्यात यायचे. खऱ्या अर्थाने रायगड जिल्ह्यातली शिवसेना ही रायगडचे सुपुत्र असणारे अनेक मुंबईतले नगरसेवक, नंतरच्या काळात झालेले आमदार, मंत्री यांनी रायगडची शिवसेना वाढवली. आज रायगड मूळ शिवसेनेपैकी अनेक शिलेदार दुसऱ्या पक्षात गेलेत, अनेक अडचणींमुळे गेले असतील, अनेक प्रलोभनामुळे गेले असतील, पण सरांवर प्रेम करणारा रायगड जिल्ह्यातला प्रत्येक शिवसैनिक, प्रत्येक पदाधिकारी आणि आमदार, नामदार, खासदार झालेला प्रत्येक माणूस हा सरांना विसरू शकत नाही. सर हा शिवसेनेचा एक इतिहास होता. ओसियाना पार्कवर आम्ही जायचो तेव्हा सर कार्यकर्त्यांपासून अंतर ठेवून राहायचे असं कधी वाटलं नाही, तरी सुद्धा एक विशिष्ट मर्यादा सर पाळायचे. सरांच्या शब्दाला एक वेगळा धार होती, आधार होता आणि दबदबा सुद्धा होता. साहेबांकडे जर शब्द टाकायची वेळ आली तर सरांचाच शब्द चालतो, ही काळ्या दगडावरची रेघ होती. सर व्यावसायिक होते, धोरणी होते. सरांचे निर्णय काही वेळेला त्यावेळच्या शिवसैनिकांना, त्यावेळच्या पदाधिकाऱ्यांना आवडायचे नाहीत. सरांची शिस्त आवडायची नाही, परंतु पुढे जाऊन सरांची धोरणं हीच बरोबर होती, सरांची राजकीय आखाडेच बरोबर होते, हे अनेक वेळा कळून चुकायचं. नारायण राणे गेल्यानंतर सर नाराज न होता तुकाराम सुर्वेंची निवड सरांनी केली. त्या नानवीच्या बैठकीत सुद्धा मी होतो. तुकाराम सुर्वेंची जबाबदारी माझ्यावर आणि अरविंद सावंत यांच्यावर टाकल्यानंतर मुरुड तालुका आम्हाला दिला गेला. श्रीवर्धन तालुक्याकडे रामदास कदमना ठेवण्यात आलं आणि प्रत्येक आमदार खासदारांना काही विशेष वेगळ्या सोयी किंवा जबाबदाऱ्या देण्यात आल्या आणि ती निवडणूक श्याम सावंतना हरायला सरांनी भाग पाडलं.
खरं तर श्याम सावंतवर पण सरांचं तेवढंच प्रेम होतं, पण श्याम सावंत नारायण राणेंसोबत गेल्यानंतर सरांनी ज्या पद्धतीने व्यूहरचना रचली आणि तुकाराम सुर्वेसारख्या एका साध्या कार्यकर्त्याला, जिल्हा परिषद सदस्याला आमदारकी दाखवली, सरांचे हे उपकार तुकाराम सुर्वे सुद्धा विसरू शकणार नाही. अनेकांना परिस्पर्श सरांनी केलाय, त्यातील आज अनेक हयात नाहीत. प्रभाकर मोरे नाहीत, अमरनाथ पाटील नाहीत, अनेक जण नाहीत. अनेक जण आज थकले, अनेक जण प्राप्त परिस्थितीवर बोलू शकत नाही, ते त्यांच्या तत्वाशी बांधील आहेत. परंतु खरंच सांगतो मित्रांनो, आजची जी शिवसेनेची वाताहत झाली ती सर कार्यरत असते तर नक्की झाली नसती. फक्त सर सरांना वडीलधारा मानून सरांचं ऐकणं महत्वाचं होतं, ते ऐकलं गेलं नाही, नको त्यांना महत्व दिलं गेलं. जर सरांच्या सल्ल्याने शिवसेना चालली असती, उद्धवजी चालले असते, तर अनेक वादांपासून ते बाजूला राहिले असते. सरांशी अनेकांशी खूप चांगले संबंध होते, त्यात व्यापारी होते, त्यात राजकारणी होते, भाजपचे नेते होते. सर हे शिवसेनेचा एकेकाळचा चेहरा होते, तो चेहराच बाजूला केला गेला आणि शिवसेनेची वाताहत सुरू झाली. आज सर आपल्यात नाहीत, पण शिवसेनेवर जेव्हा जेव्हा लिहिलं जाईल, बोललं जाईल, शिवसेनेचा इतिहास उगाळला जाईल, तेव्हा सरांचं नाव घेतल्याशिवाय तो इतिहास पूर्ण होणार नाही, हे मात्र खरं आहे. सरांनी व्यापार केला, स्वतःचा व्यवसाय वाढवला, अगदी धोरणीपणाने वाढवला. तो व्यवसाय सरांनी संघटनेपासून बाजूला ठेवला, हा मोठा सरांवर आक्षेप असायचा. पण सरांचा स्वभावच वेगळा होता. ते शिवसेनेतले एक प्रिन्सिपल होते आणि प्रिन्सिपलनी चालणारी व्यक्ती होती. काही ना ते रुचलं नाही, ते सरांचे प्रतिस्पर्धी बनले. संघटनेवर खर्च करणारी माणसं म्हणून त्यांची ओळख तयार झाली आणि सरांची प्रतिमा मात्र वेगळी होती. सर आज आपल्यात नाही. सर अतिशय सुंदर बोलायचे, सरांचा अभ्यास असायचा. एखाद्या विषयाची पूर्ण माहिती घेतल्याशिवाय सर प्रकट व्हायचे नाही. संघटनेतल्या एखाद्या पदाधिकाऱ्यावर जबाबदारी टाकण्यापूर्वी त्याच्या विरुद्धची मतं काय आहेत, त्याच्यावर कोणते आरोप आहेत, ते त्याला सर आधीच बोलून समजावून सांगायचे.
रायगड जिल्ह्यावर सरांचं विशेष प्रेम होतं. रायगड जिल्ह्याच्या औद्योगिकरणाचं स्वप्न सरांनी बघितलं होतं आणि ते बऱ्याच अंशी साकार देखील सरांच्या काळात झालेलं आहे. मुख्यमंत्री म्हणून सरांनी जे रायगड जिल्ह्यासाठी निर्णय घेतले ते दूरगामी निर्णय होते. आज जी आपण प्रगती बघतोय तो मुंबई पुणे मुख्य राष्ट्रीय महामार्ग असेल, गोवा महामार्ग असेल, अनेक एम I D C असतील, अनेक प्रकल्प असतील, अनेक प्रकल्पाचं आधुनिकीकरण असेल, हे सर्व सरांच्या काळात सरांनी घेतलेल्या निर्णयाचं परिपाक आहे. सरांसारखे नेते प्रत्येक पक्षात असतात. सरांनी पक्षाचा वापर केला किंवा पक्षाने सरांचा वापर केला असं कोणीही म्हणू शकणार नाही. पण सरांसारखी माणसं खांद्याला खांदा देऊन बाळासाहेबांसोबत होती. केवळ सर एकटे होते असं नाही, दत्ताजी साळवी होते, वामनराव महाडिक होते, सुधीर जोशी होते. प्रत्येकाची जबाबदारी वेगळी होती. पण जी जबाबदारी ज्या ज्यावेळी सरांकडे आली, मग ती नगरसेवक असेल, नगराध्यक्ष पद असेल, विरोधी पक्ष नेतेपद असेल, मुख्यमंत्री पद असेल, अगदी लोकसभा अध्यक्ष पद असेल, सरांनी त्याचा फायदा संघटनेला करून दिला, यात मात्र तीळ मात्र शंका नाही. लोकसभा अध्यक्ष असताना अनेक वेळा दिल्लीला सरांबरोबर काम करण्याची संधी मला मिळाली. त्यावेळी दिल्ली शहरांमध्ये सरांचं असलेलं महत्व, राष्ट्रपतींबरोबर असलेले संबंध, पंतप्रधानांसोबत असलेले संबंध हे मी डोळ्यांनी बघितलेत, अनुभवलेत, प्रत्यक्ष अनुभवलेत. मुख्यमंत्री असताना सरांचे असलेले राज्यकारभार करताना सनदी अधिकाऱ्यांबरोबरचे संबंध, सेक्रेटरी लोकांशी असलेले संबंध आणि विरोधी पक्षातल्या आमदारांशी असलेले संबंध आम्ही प्रत्यक्ष पाहिले. विधानसभेतली सरांची भाषणं, पूर्वीची विधान परिषदेतली सरांची भाषणं, त्यापूर्वीची महानगरपालिकेतली भाषणं, राजकीय पटलावरची भाषणं, शिवसेनेच्या प्रचार सभेतील भाषणं, बैठकांमधली भाषणं, संबोधनं ही आज शिवसेनेला किती तारक होती हे सांगण्यास पुरेशी आहे. सरांच्या अनेक आठवणी आज तटून येतात. सर हे कुटुंब वत्सल होते. अनेकांना सर इतके तटस्थपणे कसे वागू शकतात, सरांची दोन व्यक्तिमत्व कशी आहेत, सरांना साहेब एवढं महत्व का देतात याबद्दल सुद्धा असूया वाटायची.
मुख्यमंत्री असताना सुद्धा हा माणूस सकाळची रपेट शिवाजी पार्कवर करायचा. अनेकांना नावाने सर ओळखायचे. रायगड जिल्ह्यातील अगदी शाखा प्रमुखांना सुद्धा सर नावाने ओळखायचे. त्यांच्या घरातल्या सुखदुःखात ते सामील व्हायचे. आजारपणामुळे शेवटी सर थकत गेले. एक वेगळी वैफल्यग्रस्तता सरांना होती, तरी सुद्धा सरांचा मोठेपणा हा की आपली नाराजी सरांनी कुठेही वर्तमानपत्रात आणून दिली नाही. म्हटलं असतं तर सर बंड करू शकले असते, म्हटलं असतं तर सर प्रगतीमध्ये आडकाठी आणू शकले असते, पण सरांनी अलिप्तपणे जगण्याचा निर्णय घेतला आणि तोच योग्य होता. अनेकांना ते सुचत नाही, समजत नाही, तात्पुरती प्रसिद्धी त्यांना मिळते, पण सरांसारखं भाग्य सर्वांनाच लाभतं असं नाही. आज शिवसेनेचा एक मोठा मोहरा अनंतात विलीन होतोय. मी व्यक्तिशः माझ्या कुटुंबातर्फे त्यांना श्रद्धांजली देतो. अनेक प्रसंगाचे माझ्या प्रगतीतले माझे तत्ववेत्ते म्हणून सरांनी काम केलंय. अनेक गोष्टींवर, वैयक्तिक प्रश्नांवर, माझ्या व्यावसायिक प्रगतीवर सरांनी चर्चा केली. माझं प्रत्येक पुस्तक सर आवडीने वाचायचे. एकना धड या पुस्तकाला साहित्य पुरस्कार मिळाल्यानंतर सुद्धा सरांनी कौतुक केलेलं आहे. त्यांच्या कोहिनूर नावाच्या इमारतीमध्ये त्यांच्या खाजगी कार्यालयात ते पुस्तक लोकांना दिसेल अशा प्रकारे सरांनी ठेवलेलं आहे, ठेवलेलं होतं. आज सर आपल्यात नाही, पण सरांसारखी माणसं प्रत्येक पक्षात असावी. प्रत्येक पक्षात सरांसारखी आणि सरांसारखी जी अन्य शिवसेना नेते होते ती माणसं असावी, तीच लोक पक्ष वाढवू शकतात, स्वामीनिष्ठा दाखवू शकतात. सरांना पुन्हा एकदा श्रद्धांजली. सरांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच त्या नियंताकडे प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.